वुमन सपोर्ट वुमन'NGO आणि कामथे हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिन आनंदी सभागृह, कामथे, चिपळूण येथे साजरा करण्यात आला. वुमन सपोर्ट वुमन'NGOतर्फे सर्टिफाईड योगा टीचर डॉक्टर प्रणवी घोडसे यांनी योगा प्राणायाम सेशन घेतले. तसेच डॉक्टर कांचन मदार यांनी योगा, आरोग्य आणि सकारात्मकता याविषयी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात 60 जणांनी सहभाग घेतला. वुमन सपोर्ट वुमन'NGOतर्फे झुंबा इन्स्ट्रक्टर गौरी हरदारे आणि वुमन सपोर्ट वुमन मेंबर्स यांनी सहकार्य केले. तसेच कामथे हॉस्पिटलचे अधिकारी, कर्मचारी यांच्या सहकार्याने हा इव्हेंट सकारात्मक पार पडला. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.